ते नऊ जणां बरोबर घेऊन त्याने कम्युनिटी डेअरी हा ही सुरुवात करपाची मुहूर्त जी ज्या ती आज रेल्ली असा माझी माहिती प्रमाणे गोयात सगळ्यात पहिली कम्युनिटी डेअरी जी आता पण स सात वर्ष पहिली आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांनी के सुरू केली आणि आज ही दुसरी सुरू जाता मुखाले दोन ते तीन महिन्या भीत पेडणेचे प्रेमेंद्र श्री मांद्रेचे प्रेमेंद्र जी आरोलकर असा पण पळयता त्यानंतर हांव शिर्डे सुरू करू पयारशे वीस लाख जमीन कोंगा जिंकून मागिल्ली आसा ती जमीन मेळना फुडें थंय अशीच डेरी कम्युनिटी सुरू नंतर मागीर गणेश गावकर जो आता धारबादेचा आमदार तोही सुरू करू नंतर मागीर आमचो पयलींचो सभापती आताचा स्पोर्ट्स मिनिस्टर हो जो असा पण तवडकर तवडकर जो तो आपल्या काणकोण अशी डेरी कम्युनिटी डेरी आता ती सुरू करू पळयता जसं आमी एक लक्षांत घेयात की आम्ही स्वावलंबी जातले जर जाईल स्वयंपूर्ण जातले जर जाईल जे आमची भावना अंतर्मळ असा आमच्या मुख्यमंत्र्यांची एकच विषय आम्ही प्रामुख्यान वर्ज म्हणतो आणि तो विषय म्हटलं आमचा शेती व्यवसाय आमचा शेती व्यवसाय आणि शेती एल आय एल जितली म्हणून ऍक्टिव्हिटी असतात ते सगळे ऍक्टिव्हिटी आम्ही मुखार वळची पडतोय आम्ही आम्ही असे म्हणून जाऊची ना आम्ही आमकां लेबर मिळवणार आमकां हे मिळणार आमकां ते मिळणार आयकून सहज हिशोब घेतलो